नमस्कार. आज उरळी कांचनमध्ये शिरूर लोकसभेचे उमेदवार, नुसते उमेदवारच नाही तर गद्दारांना ठोकून काढण्याची हिंमत असणारा खुद्दार उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या प्रचारासाठी आपल्या देशाचे नेते, महाराष्ट्राचं वैभव, महाराष्ट्राचे शिरोमणी आदरणीय पवार साहेब, माझे मार्गदर्शक, कॅप्टन ऑफ the ship, ज्यांनी सगळ्यांनी या लाटेमध्ये उड्या मारल्या परंतु त्या शिपचा कॅप्टन म्हणून अविरतपणे काम करणारे आदरणीय जयंत पाटील साहेब, व्यासपीठावर उपस्थित सर्व आदरणीय, कारण वेळ कमी आहे म्हणून मी माफी मागते. आज या ठिकाणी बांधवांनो, नागरिकांनो, आपण सर्व ज्येष्ठ आहात. मी एक तरुण महाराष्ट्राच्या युवकांचा आवाज म्हणून आपल्यासमोर माझं मनोगत व्यक्त करते. मला एक गोष्ट आवर्जून आपल्याला बोलायची आहे. ही ऐतिहासिक निवडणूक आहे. ही महाराष्ट्राच्या अस्तित्वाची, देशाची लोकशाही टिकवण्याची निवडणूक आहे. आता आमचे मार्गदर्शक लवांडे सरांनी बोलले की अजितदादा अमोल कोल्हे साहेबांना म्हणतात नटसम्राट. खरं आहे ते, तुम्ही नटसम्राट आहात. अजितदादांसारखे नटद्रष्ट नाहीयेत. कारण कारण मी आणि अशोक बापू, आदरणीय अशोक बापू इथं आहेत, सगळे आमदार पळाले पण बापू नावाचा पठ्ठ्या आदरणीय पवार साहेबांसोबत उभा आहे, याचा आम्हाला अभिमान आहे. म्हणून मला सांगायचंय, कोल्हे साहेब, बारामतीमध्ये अजितदादाने एक सभा आयोजित केली होती गावाची, आणि त्या ठिकाणी तुमच्या भागातला एक गावगुंड, त्या गावगुंडाने पवार साहेबावरती गरळ ओकली. काय त्याचं नाव, पक्या का मक्या का टक्या काहीतरी असेल. मी या पुणे जिल्ह्यात येऊन सांगते, मला सांगायचंच होतं, मला पटांगण सापडत नव्हतं. आणि पटांगण चांगलं सापडलं पाहिजे आजोबा, पटांगण चांगलं सापडलं पाहिजे का नाही? मला त्या गावगुंडाला सांगायचंय, अजित दादा, तो गावगुंड गरळ ओकत असताना तुम्ही शांतपणे ऐकत होतात, परंतु मी पवार साहेबांच्या रक्ताच्या नात्यात जरूर नाही, पण छत्रपती शिवराय, अहिल्यादेवी होळकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची वारसदार म्हणून सांगते, त्या गावगुंडाला सांगा, याच्या नंतर जर गरळ ओकली ना, पुणे जिल्ह्याची वेस ओलांडू देणार नाही. रेकॉर्ड करा, सगळ्यांसमोर सांगते, पुन्हा जर अशा पद्धतीची गरळ ओकली तर वेस ओलांडू देणार नाही, हे माझं तुम्हाला आव्हान आहे. काय समजता महाराष्ट्राच्या लेकींना? अरे गावगुंडांना गोळा करता, पक्ष फोडता, ते देवेंद्रजी फडणवीस, तो फसनवीस, हे महाशक्ती आहेत म्हणे. अरे कसली यांची महाशक्ती? साहेबांच्या समोर माफी मागून बोलतेय मी. असं एखादं स्टेटमेंट केलं की लोकांना राग येतो, परंतु Honourable C J I, Chief Justice of India, भारताचे सरन्यायाधीश काय म्हणलेत माहितीये का तुम्हाला? या महाराष्ट्र सरकारला, हे महाराष्ट्र सरकार नपुसक आहे.
आपल्या ग्रामीण भागात काय म्हणतात तुम्हाला माहिती आहे. ह्या नपुसंकांनी पवार साहेबांना चॅलेंज करायचं? सांगा त्या चंद्रकांतदादा पाटलांना, उपऱ्यांना की तो रुबाब कोल्हापुरात दाखवायचा, पुण्यात नाही, पुण्यात नाही. नाद करायचा नाही. आणि जेव्हा sharad pawar साहेब असते तेव्हा तर नादच करायचा नाही. हे सांगतात आम्हाला शरद पवारांचा पराभव करायचा आहे, आम्हाला शरद पवारांचा पराभव करायचा आहे. अरे तुम्ही स्वतःला कोल्हापूरची ख्याती आहे, त्याचा मला अभिमान आहे. मल्लांचा कोल्हापूर, कुस्ती वीरांचा कोल्हापूर, आणि हा चोरटा महिलेच्या मतदारसंघावर डल्ला मारतो आणि पवार साहेबांना चॅलेंज करतो. हे अशा सगळ्या नतद्रष्टांना मला सांगायचंय, जनता हुशार आहे, जनता हुशार आहे. तुम्ही स्वाभिमानी जनता आहे, त्यांच्याकडे पैसा आहे, त्यांच्याकडे सत्ता आहे. मला तुम्हाला सर्वांना सांगायचंय, यांनी आपल्या सह्याद्रीला चॅलेंज केलंय. ही लढाई मोदी विरोध पवार साहेब आहे. आणि तुम्हाला सांगते, दिल्ली समोर सह्याद्री झुकत नाही हा इतिहास होता आणि झुकू दिला जाणार नाही. ही तुमची माझी आता प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. पुणेकरांनो, तुमचं नाव दिल्लीमध्ये जर कोणामुळे गाजत असेल, the one and only tiger Sharad Pawar साहेबांमुळे गाजतो. मी तुम्हाला एक छोटासा इन्सिडेंट सांगते. जयंत पाटील साहेब, मी चोवीस तारखेला नोव्हेंबरला दिल्लीमध्ये जात होते. माझ्या बाजूला माझी मैत्रीण अमृता काळदाते आणि आम्ही दिल्लीला आपली पार्टीची केस चालू होती. मला ते हेरिंग ऐकायचं होतं, म्हणून मी आवर्जून गेले होते की पवार साहेब चार चार तास कोर्टमध्ये बसतात, आपण का नाही बसायचं, आपण जाऊन बघू. माझ्या बाजूला एक गृहस्थ होते. मग आम्ही बोलत असताना त्यांच्या लक्षात आलं की या मुली पॉलिटिकल डिस्कशन करतायत, यंग मुली आहेत, एवढा इंटरेस्ट पवार साहेबांचं बोलतायत, मोदीला शिव्या घालतायत. शिव्या म्हणजे शिव्या नाही, आम्ही त्यांच्या धोरणावरती टीका करत होतो असं मला म्हणायचं. तेव्हा ते मला म्हणले, you are working with Sharad Pawar साहेब? म्हणले, yes, we are working with Sharad Pawar साहेब. अरे बोले, मैं तो यहाँ का नहीं हूं, मैं दिल्ली का हूं, हरियाणा का हूं, लेकिन कुछ भी कहो, sharad pawar बंदे में दम है, झुकता नहीं है. हे वाक्य होतं त्यांचं आणि मी फोटो काढलेला आहे त्यांच्यासोबत. चोवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस ची घटना आहे, फेक नाही. ते म्हणले की उस बंदे में दम है, झुकता नहीं है. जाता जाता तुम्हाला सांगते, तो पुष्पाचा पिक्चर आला होता की पुष्पा नाम समझ के फ्लावर समझे क्या? अरे तिरासी साल का बूढ़ा समझ के तुम क्या बूढ़े समझे क्या? फायर है फायर, झुकेगा नहीं, झुकाएगा. जास्त मी वेळ घेणार नाही. पवार साहेब बोलणार आहेत, जयंत पाटील साहेब बोलणार आहेत, बापू बोलणार आहेत, पण तुम्हा सगळ्यांना ही महाराष्ट्राच्या अस्मितेची लढाई लढायची. सुप्रियाताई असतील, अमोलदादा कोल्हे असतील, यांनी यांना साथ द्यायची. महाराष्ट्राची प्रत्येक स्त्री ही पहिली लेकच असते.
हे मी स्त्री म्हणून सांगते. जेव्हा आम्ही जन्म घेतो तेव्हा लेक म्हणूनच घेतो. त्यामुळे महाराष्ट्राच्या लेकींना वाचवा, लेकींना साथ द्या. आणि जे आढळराव पाटील साहेब तुमच्याकडे आहेत ना, तीन तीन पक्ष बदलले, आता लवांडे सरांनी सांगितलं, हे असं नुसतं पाटील लावून पाटील की येत नसते, त्याला ना थोडंसं लागतंच, निष्ठा लागते, खुद्दारी लागते. आणि अजितदादा म्हणतायत की यावेळेस मी अमोल कोल्हेंना पाडणार. दादा, तुमच्या पुणे जिल्ह्यात येऊन तुम्हाला सांगते, माना की शेर है तो अपने गली का, लेकिन हम भी वो खिलाड़ी है, तुझको तेरी गली में आके ठोक देंगे. जय हिंद, जय महाराष्ट्र, thank you.